दक्षिण आफ्रिकेनं कसोटी मालिकेत भारताला दोन शून्याने चांगलं धुवून काढलं, पण आता कसोटी मालिका संपली असून तीन वन डे मालिकेची सुरुवात तीस नोव्हेंबरपासून होणार आहे. यात भारताची दोन मोठी नावं विराट कोहली आणि Rohit शर्मा देखील परत टीममध्ये दिसणार आहे. पण यावेळी टीम थोडी वेगळी असणार आहे, कारण शुभमन गिलची मान दुखावल्यामुळे तो संघातून बाहेर आहे. त्यामुळे के एल राहुल आता कॅप्टन म्हणून टीमला आहे. शुभमन गिल नसल्यामुळे Rohit सोबत ओपनिंगला कोण उतरणार असा प्रश्न आता सर्वत्र चर्चेत आहे. गिलची रिप्लेसमेंट म्हणून दोन नावांची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामध्ये yashasvi jaiswal आणि RuturajGaikwad यांचं नाव आहे. yashasvi jaiswal बद्दल बोलायचं झालं तर तो एकच वन डे खेळला आहे, तोही इंग्लंड विरुद्ध. त्यात त्याने पंधरा धावा केल्या होत्या. मंडळी, ऋतुराज बद्दल सांगायचं झालं तर ऋतुराजने सहा वन डे खेळल्या आहेत, त्यात त्याने चार मॅच मध्ये ओपनिंग केली आहे, एकूण एकशे पंधरा धावा केल्या आहे, तर एक अर्धशतक देखील त्याच्या नावावर आहे. फॉर्म आणि आकड्यांचा विचार केला तर Rohit शर्मा सोबत ऋतुराज गायकवाडला संधी मिळण्याची शक्यता आहे. पण टीमला जर डावा आणि उजवा कॉम्बिनेशन हवं असेल तर यशस्वी जयस्वालला चान्स मिळू शकतो. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranला फॉलो करायला विसरू नका.